एका बाउलमध्ये दोन कप बेसन घ्यायचे, त्याच्यामध्ये हळद, चवीपुरतं लाल तिखट, मीठ टाक, पाणी टाकून अशा प्रकारे पीठ मळायचं आहे. साच्याला तेल लावून त्यामध्ये पीठ भरायचं आहे आणि अशा प्रकारे तेलामध्ये शेव तळायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं हे शेव सर्व तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे शेव तळल्यानंतर ना कढईमध्ये धने, जिरे, तीळ आणि ओलं खोबरं टाकून भाजून घ्यायचे. तर हे काढल्यानंतर ना यामध्येच कांदा, लसूण घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना टोमॅटो टाकायचे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. तर सर्वात आधी खोबरं, तीळ आणि कोथिंबीर टाकून बारीक करायचे. त्याच्यानंतर ना टोमॅटो टाकायचे आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे बारीक केलं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचे, अर्धा चमचा जिरे, बारीक केलेला मसाला टाकायचा आहे, चवीनुसार ला काळं तिखट, मीठ, पनीर मसाला, हळद टाकायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून एक पाच ते सहा मिनटं उकळी आणू द्यायचं आहे. गरमागरम तर्रीवरती शेव टाकून घ्यायचं आहे.